हॅलो, हा दोन बसून आतमध्ये यायचं, दोन मध्ये ना, तिथून आतमध्ये या. हा हा हा, तिथं गावात आलं मला फोन करा वाटलंच तर. हा केली सगळं, मी आहे ना, या तुम्ही फक्त लवकर. हा केलं केलं, तिथं आलं फोन कर फक्त. हा ठेवू का? हा. अश्विनी, अय अश्विनी, कुठं जाऊन बसली भाऊ? एका हाकात आवाज कधीच द्यायची नाही भाऊ. आता ते आलेत आणि नाही काय भावा. अय अश्विनी, अरे कुठं जाऊन बसली अश्विनी? अश्विनी, आता काय करावं भाऊ, आवाज द्याय ना. कुठं गेली भाऊ? इकडं मकात बी दिसाना भाऊ, तिकडं घास बी कापी ना, गावतात बी नाही गिन्नी गावत. वर गेली काय अश्विनी?
कोण हाका मारिते बाई मला? आवाज तर येतोय, कुठं कोणी दिसेना. हाका तर मारते कोणतरी. जाऊ दे मूर्ती, कोणी दिसेना नाही दिसेना, चट येते ना असली तर गरज तर.
अय अश्विनी, कुठं वर तर नाही जाऊन बसले कांद्यात? कुठं जाऊन बस ना पोरगी, सांगतात नाही यायचं भाऊ. एका हाकात आवाजच नाही कधी, भैरी का काय तीच कळत नाही. कान तपासून आणावं लागते तिची. अय आवाजच द्याय ना भाऊ, वर जाऊन बघतो. इथं बसली भाई कांदे खुरपी. किती वेळ झाले ओरडतोय, आवाज येतोय, पार का घासा कोरडा पडला ना. इथं खुरपीत बसली होय.
अगं बाई तुम्ही तोय.
किती वेळ झाला आवाज येतोय मी?
तरी माहिती मला कोण हाका मारते हाका मारते, कोणी दिसेना नाही दिसेना कुठं, आणि नुसताच आवाज भास झाल्यासारखा झाला मला म्हणलं.
तुला नुसता वासच होतो आहे का नाही?
मला वाटलं मला भासच झाला, मला काय माहिती तुम्ही हाक मारतात.
आवाज आला तरी तू आवाज दिला नाही ना.
अहो पण मला माणूस दिसलं तर पाहिजे, तुम्ही तारीच्या खालून उभं राहिले, मला कसं काय दिसतान?
तुला नाही दिसायचं.
बरं काय झालंय, कमून ओरडत होती सांगा.
अरे ती माझे जोडीदार येणार आहेत बारामतीहून.
जोडीदार?
हा.
काय द्यायची ती?
दौंडमध्ये आलेत, त्यांना मटण खायचंय.
मटण खायचं मग काय करायचं?
मी मटण ते आणतो.
हं.
तू फक्त कर येऊ व्यवस्थित. दोन तीन जण आहेत.
खाई तुमचं डोकं येईल, मी कांदे खुरपीते आणि हातातलं काम सोडून त्यांच्या मागे पळायचं का मटण करायला?
मग काय होतंय तुला?
आपण इथं चालू काम आहे, सोडायचं आणि तिकडे जाऊन बसायचं.
तासभरात तर आवरण.
तासभर जाऊन एवढं किती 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 नाही तर.
तिघच जण येतं म्हण.
मग ते नंतर काय सोपं आहे का करायचं?
मग काय करते आता?
तुम्हाला सकाळी म्हणलं तेवढा फवारा मारा वांग्याला आणि टमाट्याला, मारला का तुम्ही?
तो मारायचा ना, काय फरक पडला असता?
मी मारायचं ना?
हा.
मला फवारा उचलत असतो का बाय माणसाला?
खाली मांडून मारायचा असा असा, त्याला काय होतं?
पण मीच मारायचा, तुम्हाला नाही जमत.
मग किती घेतात ते वांगी? एवढीशे चार रोप नाही तर.
बरं मी मारते फवारा, तुम्ही घाला तुमच्या मित्रांना जेवण करून.
आता तीच करीत बसू का? वाटाण घाशीत होती, काय काय म्हणते ती, ती सगळं करू का? फुटाने घालतो, कांदा चिरितो, सगळं करतो मी.
मग एवढं सगळं माहिती आहे, मग करायचंच काय नाही आवड करा अन घाला.
यासाठी तुला करून आणली का?
मला काय माहिती का म्हणून आणली.
मला भाकरी घालून करायला लावते आता.
अहो तुम्हाला नाही करायला लावत, पण इथं चाललंय काय, तुम्ही म्हणतात काय?
राहून दे ना तास दोन तास, काय होतंय, उद्या करशील.
बरं कर नका व्हायना, त्यांना घाल नका म्हणजे वेळ काय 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 आणि तुम्ही चालले ते कवा बी उठत बोंबलत आणि चल घरी आणि घाल त्यांना जेवायला, असं असतं का कुठं?
आता ते एवढ्या लांबून आलेत. हा.
मग तुम्ही आधी विचारपूस करावा का नाही, बोलू का नको का काय काय सगळं मनानेच कारभार करतात.
आता त्याला विचारच काय आहे तुला? हा.
पण विचारायला पाहिजे ना आधी, घरी काम आहेत का चाललंय काय, मग बोलवायचं.
आता ते हॉटेलमध्ये रोजच खातेत, पण ते म्हणले घरचं खायचंय. ते कॉलेजपासून मित्र आहेत माझे, मी त्यांच्या सगळ्यांच्या घरी जेवून आलेलो आहे.
मग एवढंच आहे ना, मग हॉटेलला जेवायला घाला त्यांना, काय घरी आणा म्हणून काय नवस आहे का?
काय नवं का म्हणजे? ते हॉटेलला रोजच जेवतेत, पण म्हणले तुझ्या बायकोच्या हातचं खायचंय.
नका बायकोला हरभऱ्यात झाडा सोडू.
काय हरभरा झालं सोडेल आता?
खालीच बरी मी.
आता मी त्यांच्या घरून झालो, माया घरी नाही हो त्यांनी.
अहो, मान्य आहे यावा, मी यायला माझं काही म्हणणं नाही, पण कामाच्या टायमाला नाही यावं, मला एवढं कळत.
आणि तू म्हणते हॉटेलमध्ये घाल, एवढं पैशाचं हे दाखवते का तू मला?
आता पैशाचं काय आलं त्याच्यात?
त्यांना तिकडं तिथं जीव घातला असतं ना, मग तिकडंच जेवले असते ते, काय आले असते इकडं? त्यांना घरचं खायचंय ना.
मग म्हणून तुम्ही घेऊन आले का त्यांना?
घेऊन नाही, ते म्हणलेत तुझ्याकडे येतो आज जेवायला.
मग त्यांना मला मुक्कामाला संध्याकाळी करून घालू.
तर मुक्कामी येत असतात का?
मग काय होतं तुम्हाला एवढं त्यांना माझ्या हातचं खायचं पण मुक्कामी राहायलाच पाहिजे त्यांनी.
तुला करायचं का नाही सांग बरं आता, नको माझ्यावर बांधणं काढीत बसू रोजच.
आता भांडणाचं काय बाई याच्यात, करायचं काय म्हणजे काय, मला काय करायला काय नाही, मग मी संध्याकाळी त्यांना म्हणून मुक्कामाला मी एवढं खुरपीते.
मग आता माय एवढे दिवसाचे कॉलेजचे मित्र किती दिवसातून येतात? 3 वर्ष झाले जवळजवळ, आणि आजच यायचेत म्हणले तरी तुला कसं तरी होतंय. म्हणलं काय करावं भाऊ तुला आता? गोडीत सांगतो, यायचं का नाही तुला? हा.
इथं काम पडलंय, तुम्हाला कळत कसं नाही? मला काय कळतच नाही.
तुझी मैत्रीण असली जेवायला वाढलं की तास तास दोन दोन तास बोलत बसती, त्यांच्या इळी इळी घालती. आणि माझे मित्र यायचे म्हणले 3 वर्षातून कधीतरी यायचे, मग आदळी का फुकणी? हा, आमच्या वेळेस आदळतीच फुकणी आहे का नाही तुझी? तुला जमतं?
माझ्या मैत्रिणी घरी नाही येत, फक्त फोनवर बोलतात.
पण मी म्हणतोय का त्यांना घरी बोलव ना. हा,
मी नाही अशी बोलीत घरी कोणाला तुमच्या वाणी.
अरे पण ते मी बोलिलेत का ते यायचेत म्हणले मी काय नको येऊ म्हणू का? हा,
नाही या म्हणायचं, अजून 4-5 जण घेऊन या.
असं काय म्हणते तू असं?
नाही नाही मग करू ना चांगलं, आणा ना 5-6 किलो मटण घालू शिजायला, करते भाकरी मग आता काय.
मग मी तुला तेच सांगत होतो, आणतो मटण मी.
हा नाही का, हा ना हा ना, 5-6 किलो चांगलं आणा.
हा, चांगलं कर घट रसा मस्त,
हा असं फ्राय करते नाही का, रस्स्यातलं करते, अजून काय असतं फ्राय.
अंगाजोगा रसा करायचा, नाव घेतलं पाहिजे. आयला खरं तुषारची बायको आहे गाड्या.
मा नका का नाव घेईन, नका मला बाजाला आता बाजाला नका सांगू.
नको गाड्या म्हणजे तू काय करीत नाही का असं घालून?
तुमचे मित्र बी तुमच्यासारखंच आहे मला माहिती.
चला मग
काय चला
ते करावं लागेल ना. मी आणलंय,
तुम्ही घेऊन तर येता का नाही?
आणलंय मी ऑलरेडी. ते इथं जाऊन मध्ये एक अर्धा तासात येते, अर्धा एक तास लय झाला त्यांना, करून तर तयारी करावं लागेल ना.
म्हणजे यावंच लागेल का मला?
मग आता रामायण घातलं तुझ्या पुढं मानलं होतं का मी? काय केलं?
म्हणजे खुरपायचंच ठेवायचं का?
चल ना आता.
नको बाई, मला खुरपायचं पडलेलं आहे, मला खुरपू दे.
अरे चल बाई,
अहो, खुरपायचं पडलं इथं.
उद्या चार बाया बघतो, खुरपून घेऊ ना. उद्या चार बाया बघतो मी.
मला हाय माहिती, लय बाया लावणार पडले तुम्ही.
बाया ना आले तर मी खुरपू लागतो.
लावायचे असेल आधीच लावले असं नका शिकू तुम्ही मला.
आता तू एवढं करते म्हणल्यावर काय लावायची गरज आहे? तूच म्हणते नका लावू मी खुरपीन.
मग आता घरचं असलं मला मग लावायचे बाया नाही का?
आता तूच म्हणली मी खुरपीन, किती घे आपलं तेवढं कांदे. बरं चल ना, नको मी येतो उद्याला खुरपू लागायला थोडं. चल ना, लय उशीर होईल.
येईन मग, येतो काय यावंच लागणार. मी नाही मग खुरपणार, माझं आता झालं असतं.
काय चल.
थांबा चप्पल घालू द्या.
घाल घाल आणि चल चल पाटक्यास, लय वेळ लावी ती बाबा.
काम परी काम नाही आणि मोकरच टाइमपास.
मी लागतो खुरपू. चल बाई चल, पटापटा आवर आता, तिकच जण येत.
हा चला, किती किती कितीक नाही तर. दुपार सारा दिवस जाईल माहिती का. नमस्कार मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्ही तर बघितलाच असेल.
नमस्कार मित्रांनो,
तर अशा संसारात अशा छोट्या मोठ्या गोष्टी तर घडतच राहतात, पण आम्ही हा व्हिडिओ फक्त मनोरंजनाच्या हेतूने बनवलेला आहे. तर अशाच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत राहतील.
आजचा व्हिडिओ आमचा तुम्हाला कसा वाटला हे कमेंटद्वारे नक्की कळवा.
आणि आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब तर जरूर करा.
हो, ती बेल दाबायला विसरू नका बरं का. धन्यवाद.
धन्यवाद.